दोन दिवस झालं ही माझ्या डोक्यात अशी बसली, लय डोकं खायली ती दोन दिवसापासून. चाललं होतं व्यवस्थित. केस असं सुटे काय सोडते ग ती, स्वयंपाकात वगैरे जाते ती. मग व्हिडिओ चालू केला की हसते, नाहीतर तोंड फुगवूनच असते. मग कधी कधी वाटतंय व्हिडिओ कायमचा चालूच ठेवावा मोबाईल असा कॅमेरा ऑन करून. रोहन कुठे गेला? हा, आणि आर्यन
त्या फिरत असेल इथं कुठतरी.
त्याला शाळेत कशाला पाठवलंय रोहनला? त्याचे टाके तोडायचेत की आणखीन. हम्म. आणि का मारलं त्याला तू काल? हा,
का मारलं माहित नाही का?
काय माहित नाही का? का मारती उगाच्या उगा?
का काय एक चापट मारले म्हणून लई मारलं का?
चेंबू चेंबून मारले म्हणून रडत होता, त्याचे डोळे सुजले त्याचे.
काय बोलता? बोल.
जरा नीट राखी बाई,
हम्म.
का मार खायचं करायली तिकडं? तू मला माहित आहे तुझे नाटक माहेरी जाण्यासाठी चालू आहेत,
उगाच काय पण खोटं बोलत जाऊ नका. माहेरी जायसाठी
तिकडं जाण्यासाठीच करते नाटकातून.
सोय पडली तुम्हाला खोटं बोल.
काय खोटं बोलतोय मी?
हम्म. माझ्या तोंडानं ऐकलं का तुम्ही?
मग काय फोनमध्ये बोलताना ऐकलंय की मी
तुम्ही जाणार काय बोलता उगाच खोट.
तुला ये म्हणत नव्हते काय
कधी म्हणत होती या म्हणून?
आज?
काय ती आज आठ दिवस या त्या टायमांचा आजचाच काय, अजून आठ दिवस आहे त्याला.
पर तो आज ये म्हणत होता की.
देवाचे काय बोलता आज या म्हणत का?
हम्म काय बोलताव काय बोलताव?
खोटं बोलायचं.
ए हे लागला पा पाप.
हं. हं. गिळायला पाप लागत नाही, गिळताना लक्ष.
तू गिळत नाही का? गिळायचं आणि हे न ते न शब्द नीट वापरायचा, तोंड सांभाळून बोलायचा. बतातलं त्रिशाला पण मारलंय म्हणतो. त्रिशा, त्रिशा हो इकडे ये.
मी काय मारायला जाय काय मोकळे मला काम धंदा काय नाही.
ती मला सांगितली मम्मी मारती यांना म्हणून. ते कुठे गेलं कांडायचं? ते कुठं आहे ते खलबत्त्यात कांडायची पारती कुठं आहे ते?
काय बोलता?
ती म्हणली की त्या पारानं मारलंय म्हणून. त्रिशा इकडे ये, तुला मम्मीनं मारलंय. हा आण मसाला, आण मसाला. तुला मम्मीनं मारलंय त्रिशा. गेली पळून. आर्यन
बाबा जय चव्हाण गाणं मुंबई.
काय पण बोलती, काय पण बोलती,
अं,
कोणाचं पण नाव घेती, कुठं पण नाव जोडती,
हम्म. मला हे लागलंय.
को माणसासमोर माणसासमोर पण बोलती, इकडं तिकडं कोण हाय नाही कोण ऐकतंय काय नाही विचार करत, भड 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 काय पण बोलती. दोन दिवस झालं, चार आठ दिवस बरी राहिली, रोहनला लागलं तेव्हा, आणि मग अजून आली परत त्याच लाईनीवर. त्या बाया येऊन तुला असं केस उडू उडून मारतील कोणाचं पण नाव घेतल्यावर.
त्यांना माहित आहे माझं दणका कसा.
सकाळी पण म्हणते एक वस्तू होती, मी म्हणलं तुला देत नाही मी, तर ज्ञात कोणाला द्यायचंय मला माहित आहे त्यांना द्या म्हणती. ती तिनं तिला समजल्यावर ती येऊन हिचे केस उपटूनच मारते हिला, तुडवू तुडवून पायाखाली.
ते जे आहे ते पांढरी पांढरी ती ठेवत नाही, वरची ते आहे.
तुझे काळे उपटून जाते की पण ती, तू नुसता घावच तिच्या हातात, झोडपूनच काढते तुला ती. लेडी सिंगम आहे ती. You understood?
Lady शिंगमच्या हाताचं जेवायचं आणि तिथं जाऊन बसायचं.
जातो की
अं, इथं दिवसभर जेवाय आता जेवायला देत नाही मी तर. अं,
मी जाऊन खाऊन येतो बाहेर. रात्री काय बोललो माहितीये का बाबांना नारायणला काय म्हणलो, चला आपण धाब्यात खाऊन येऊ.
काय खाल्लं ना, काय हिंमत झाली नाही, नुसता बोलणं होतंय.
हिम्मत होय.
हं.
पुन्हा विचार केला तू रडत बसशील म्हणून.
हा, रडायला काय मला येल लागलंय.
तिला घेऊन जाणार आहे मी आज. खरंच मारती ती तुला, बघतो.
हो उठ जाय तो आती ती मग चिडीमरा.
<laughs> बघितलं का? बघितली का? मग वाटतंय की नाही बोलत म्हणून. बघितलं का कसे दाता चावती, बघितलं का?
मारती मारती ती काय वाघ लागून गेली आमदारच्या
मग उगच्या उग नाव घेतल्यावर मारतीस तुला ती.
कुत्री कुत्री.
कुत्री कुत्री येऊन तुला चावून जाती बघ तू.
ती तू त्याच्या संग कुत्र्यासारखं पळतोस, ती आहे कुत्री आणि तू कुत्रा.
हम्म तू कुत्रीन कुत्रा होय. ती आली तुला उंदरीन बनवून तुझं मर्डरच आहे मग तिच्या हातात.
आबा मग हाय काट बेटे फेक दे मला हिशोब लावत उग.
मराठीत बोल की मराठीत. फेकून देते होय.
हम्म.
फेकून दिल्यावर पण ती येऊन मारती तुला.
हम्म.
मला धक्का तर लाव.
ताकद आहे का त्यात यायला मारायला गांडमणीच्या? अहो, मला उगाच बसला.
नीट बोल, शिव्या देऊ नको, नाहीतर मी झोडपून काढील.
हम्म, नाही, झोपा. जळाली मी ती भाकरी चोरीस खावा.
तिला समजलं तू अशा शिव्या देती, तुझं कामच तमाम करते बघ ती.
हा.
आर्यन, आर्यन इकडे ये, पळ.
ना समजायला काय झालंय, बघत नाही का?
आर्यन पळ. दावा पकडून ने तिला पाठीमाग, तिथं सोड. ती खात होती तिथं सोड, ने वड, ने पलीकडं. काय म्हणली? माझं लक्ष आर्यनकडं होतं. काय बोलली तू आता?
येऊन मारायला मोठ ताकद लागते बायाच्या अंगात. चुका असल्या गांडी खाली चुका आहे त्याच्यानं कशाला येऊन मार.
शब्द चांगले वापर की,
हं, कुत्र्यासारखं बसून लपून ती काय बन व्हिडिओ बघण्याची आहे.
शब्द नीट वापर. व्हिडिओ बघती ती पण माहित आहे, पण तुला म्हणतोय शब्द नीट वापर.
आणि दादाला का खोटं सांगता होय, पूजा खोटं बोलायली, व्हिडिओ खोटं काढायली म्हणून.
हा मग खोटंच आहे हे सगळं.
आता मीच दादाच नंबर घेणार आहे. त्या मोबाईलच काय द्या की लावून.
फोन लावून देऊ का? लावून देतो, थांब, व्हिडिओ होऊ दे, बघू काय बोलते ते. त्यांचा आहे माझ्यावर विश्वास.
हं.
तू खोटं बोलते का मी खोटं बोलतोय त्यांना माहित आहे, का गैरसमज होतोय ते पण माहित आहे.
तुमची जीभ गैरसमज.
जीभ काय
तुमची जीभ खोटी बोलती म्हणून काय मी पण खोटी बोलायची.
तुझ्यासारखा खोटारडा नाही. आंबा केवढा पडला होता झाडाखाली, झाली का गप?
गप.
त्या रोहनसाठी घरात अंडे आणावं लागत्यात. मला तर लय राग येतोय त्या अंड्यांना बघून.
हम्म. माहिती
त्याचे टाके तोडले नाहीत आणखीन, आणि त्याला मारती काल, आणि आज गेला तो निघून शाळेत. कुठं गेला काय माहित. मग त्या डॉक्टर.
त्याला पण लई ताकद आली. कसला पण घाण बोलतोय आणि त्याला मार.